नमस्कार मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक नाही, काळजी करू नका. 2025मध्ये आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे आता खूप सोपं झालं आहे. फक्त 5 मिनिटात तुम्ही हे घर बसल्या तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करू शकता. तसेच तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, सध्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. मग ते बँक खात्यासाठी असो किंवा सरकारी योजनांसाठी असो किंवा OTPसाठी असो, तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचं आहे. आज आपण तुमच्या आधार कार्डला घर बसल्या मोबाईल नंबर लिंक कसा करायचा किंवा तुमच्या आधार कार्डला सध्या कोणता मोबाईल नंबर लिंक आहे आणि तो अपडेट कसा करायचा हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात पहिल्यांदा आपण आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे कसं चेक करायचं ते पाहूयात. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करायचा आहे आणि गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये माय आधार असं सर्च करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर माय आधारची वेबसाईटची लिंक येईल. या पहिल्या लिंकवर एक टच करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर माय आधारची वेबसाईट ओपन होईल. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर खाली पेज स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला चेक आधार व्हॅलिडिटी याच्यावरती टच करायचा आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला या ठिकाणी एंटर आधार नंबर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली जो कॅप्चा दिला आहे तो जसाच्या तसा खाली एंटर कॅप्चा याच्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली प्रोसीड याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर तुमच्या आधार कार्डला तुमचा कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता जर तुम्हाला हा मोबाईल नंबर चेंज करायचा असेल किंवा अपडेट करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी पुन्हा तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करायचा आहे आणि गुगलवरती यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी IPPB असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर इंडिया पोस्ट पेमेंट बँकची लिंक येईल. या लिंकवरती टच करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर इंडिया पोस्ट बँकची वेबसाईट ओपन होईल. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी किंवा मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी वरती 3 लाईन दिसतात, याच्यावरती टच करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली सर्व्हिस रिक्वेस्ट हा एक ऑप्शन दिसतो, याच्यावरती टच करायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला पुन्हा दोन ऑप्शन भेटतील, IPPB customer आणि नॉन IPPB customer. जर तुम्ही IPPB customer असाल तर तो ऑप्शन सिलेक्ट करा आणि जर तुम्ही नॉन IPPB customer असाल तर तो तुम्ही नॉन IPPB customer select करा. मी नॉन IPPB customer आहे, त्यामुळे मी नॉन IPPB customer select करतोय. आता यानंतर तुमच्यासमोर पुन्हा दोन ऑप्शन भेटतील. या ठिकाणी service request form door step banking आणि service request form associate with us. तर या ठिकाणी आपल्याला घर बसल्या आधार कार्ड मोबाईल नंबर लिंक करायचा आहे किंवा अपडेट करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला डोर स्टेप बँकिंग हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला service request form door step banking असा एक टायटलचं पेज दिसेल. या पेजवरती तुम्हाला या ठिकाणी बरेचसे ऑप्शन दिसतील. या ठिकाणी आपल्याला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे किंवा अपडेट करायचा आहे, त्यासाठी हे पेज खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आधार मोबाईल अपडेट हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला एक फॉर्म दिसेल. या फॉर्ममध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा सॅल्युटेशन या ठिकाणी टच करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला मिस्टर, MRS आणि MS यापैकी जो तुमचा ऑप्शन योग्य असेल तो ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे.
त्यानंतर त्याच्या खाली तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे, जसं की आधार कार्ड असेल तीच माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली लास्ट नेम टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली ॲड्रेस फर्स्ट लाईन, तुमचा जो ॲड्रेस असेल आधार कार्डवरती तो ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली ॲड्रेस सेकंड लाईन जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली पिनकोड टाकायचा आहे तुमच्या गावाचा. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला नियरेस्ट पोस्ट ऑफिस या ठिकाणी सिलेक्ट ऑप्शन याच्यावरती टच करायचा आहे. त्यानंतर तुमच्या जवळचे जे पोस्ट ऑफिस असतील ते सर्व पोस्ट ऑफिस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आता या ठिकाणी तुमच्या जवळचे जे पोस्ट ऑफिस असेल ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली लिंक्ड IPB branch म्हणजे जे ब्रँच जे असेल ती माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या खाली डिव्हिजन, त्यानंतर रिजन, त्यानंतर सर्कल आणि स्टेट ही संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी वरती पोस्ट ऑफिस सिलेक्ट केल्यानंतर ऑटोमॅटिकली पाहायला मिळेल. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली I agree to terms and conditions या ठिकाणी एक छोटा बॉक्स दिसतो, त्या ठिकाणी टच करायचा आहे आणि चेक करायचा आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर पुन्हा खाली तुम्हाला या ठिकाणी एक कॅप्चा दिसेल. हा कॅप्चा तुम्हाला खाली बॉक्समध्ये जसा आहे तसाच टाकायचा आहे आणि खाली सबमिट या बटनावरती टच करायचा आहे. आता यानंतर तुमचा फॉर्म IPB म्हणजे इंडिया पोस्ट बँकेकडे सक्सेसफुली सबमिट होऊन जाईल. आता यानंतर तुमच्या घरी पोस्टमन येऊन तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करेल किंवा तो अपडेट करेल आणि सक्सेसफुली तुमच्या आधार कार्डला मोबाईल लिंक होऊन जाईल किंवा अपडेट होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने घर बसल्या तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करू शकता, अपडेट करू शकता. यासाठी तुम्हाला कुठे जायची आवश्यकता नाही. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.